नमस्कार. आज भव्य दिव्य दोन मैदान पार पडत आहेत, एक बिनजोडचं मैदान आणि एक तीन फेऱ्याचं मैदान. आणि त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला आहे, महाराष्ट्राचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशम हिंदकेसरी विक्रमादित्य बकासूर. बकासूर नक्की कोणत्या मैदान पळेल, बिनजोड का तीन फेरे? तीन फेरे हिंदकेसरी मैदानातसुद्धा बकासूर नावाने दोन दोन चट्टी निघाल्यात, एक 20मध्ये तर एक 30मध्ये. आणि अशी देखील चर्चा चालू आहे की बकासूर बिनजोडच्या मैदानात पाहताना दिसेल. तर बघूया मित्रांनो, नक्कीच बकासूर आपल्याला तीन फेऱ्याच्या हिंदकेसरी मैदानातच पाहताना दिसेल. बघूया, जर बिनजोडच्या मैदानातून काही अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. तर आजच्या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 20मध्ये बकासूर वर्सेस देवाभाई अशी लढत पाहताना दिसू शकते. जर झाली तर कोण बाजी मारेल, कमेंट करून नक्कीच सांगा. चात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्सच्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.